लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल आज लागणार आहे. पुढच्या काही तासांमध्ये राज्यात आणि देशात कुणाचं पारडं जड आहे, देशात कुणाची सत्ता येणार आहे हे आपल्याला कळणार आहे. नरेंद्र मोदी हे पंतप्रधानपदी हॅट्रिक साधणार आहेत का, की राहुल गांधी इथे बाजी मारतील? या सगळ्या संपूर्ण प्रकरणाविषयी आणि या सगळ्या संपूर्ण सत्ता समीकरणाचा खेळ आपल्याला पुढच्या काही तासात आपल्या समोर याचं चित्र स्पष्ट झालेलं असेल. आता आपण बोलूया देशाची आर्थिक राजधानी आणि राज्याची राजधानी असणाऱ्या मुंबई संदर्भात. मुंबईत नेमकं कुणाचं पारडं जड आहे? मुंबईतली जी शिवसेना आहे, या शिवसेना ठाकरे विरुद्ध शिंदे या दोन गटांमध्ये मुंबईतल्या सहा लोकसभा मतदारसंघांपैकी तीन मतदारसंघांमध्ये थेट ठाकरे विरुद्ध शिंदेचे शिलेदार यांच्यात लढत होते. आता ही मुंबईकर जनता कुणाच्या पारड्यात मतदान करतेय आणि कुणाच्या बाजूनं विजयी झेंडा फडकवायला लावते हे पाहणं महत्वाचं असेल. आणि मुंबईतल्या सहा लोकसभा मतदारसंघांविषयी आणि मुंबईत नेमकी कोणती शिवसेना सत्ता गाजवणार हे आपल्याला समजून घ्यायचंय या व्हिडिओतून. सर्वात पहिला मतदारसंघ जो आपण समजून घेणार आहोत तो दक्षिण मुंबई मतदारसंघ, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं इथे प्रचारात आणि उमेदवार घोषित करण्यामध्ये सरशी केली होती. म्हणजे अरविंद सावंत जे विद्यमान खासदार आहेत त्यांनाच ठाकरेंनी पुन्हा एकदा उमेदवारी दिली आणि तिथून ते महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून प्रचाराच्या कामालाही लागले. पण महायुतीकडून मात्र हा मतदारसंघ कुणाला जाणार याच्याबाबत शेवटच्या घटकेपर्यंत साशंकता होती. मधल्या काळात ही जागा मनसेला दिली जाईल अशी चर्चा होती, तर भाजपकडून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि आमदार मंगलप्रभात लोढा हे सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. पण अखेर ही उमेदवारी विद्यमान आमदार यामिनी जाधव यांना मिळाली आणि यामिनी जाधव यांनी प्रचाराला सुरुवात केली. पण सुरुवातीच्या कलांमध्ये म्हणजे आपण जर दुपारी साडेबारा वाजेपर्यंतचे कल पाहिले तर या दक्षिण मुंबई मतदारसंघात सकाळपासून अरविंद सावंत यांनी जी आघाडी घेतली होती ती आतापर्यंत कायम असल्याचं चित्र आहे. आता अरविंद सावंत यांच्या विरुद्ध दोन हजार एकोणीस साली कोण लढलं होतं तर ते काँग्रेस उमेदवार मिलिंद देवरा. आता मिलिंद देवरा हे त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या आधीच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आणि सध्या ते राज्यसभेचे खासदार आहेत. दुसरा मतदारसंघ जो मुंबईतला महत्वाचा आहे तो म्हणजे उत्तर मध्य मुंबई. आणि उत्तर मध्य मुंबईतून ज्या विद्यमान खासदार होत्या म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकी आधीपर्यंत पूनम महाजन, पण भाजपनं पूनम महाजन यांचं तिकीट कापलं आणि तिथून ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि काँग्रेसनं मुंबई काँग्रेस प्रदेशाध्यक्ष वर्षा गायकवाड यांना इथून उमेदवारी दिली. त्यामुळे वर्षा गायकवाड विरुद्ध उज्ज्वल निकम असा जो सामना रंगला होता तिथे सकाळपासून म्हणजे दुपारी साडेबारा पर्यंतची आकडेवारी आणि कलांची आकडेवारी मी आपल्या समोर मांडते, त्यानुसार दुपारी साडेबारा वाजेपर्यंत इथे उज्ज्वल निकम हे आघाडीवर असल्याचं चित्र आहे. दोन हजार एकोणीस साली इथे कुठली लढत झाली होती तर इथे भाजपा विरुद्ध काँग्रेस, म्हणजे उत्तर मध्य मुंबईमध्ये पूनम महाजन विरुद्ध प्रिया दत्त अशी लढत झाली होती, पण प्रिया दत्त यांच्या उमेदवारीला यंदाच्या निवडणुकीत विरोध झालेला दिसला आणि मग काँग्रेसनं प्रदेशाध्यक्ष वर्षा गायकवाड यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिली. पण वर्षा गायकवाड या खरं तर ज्या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होत्या ते म्हणजे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ. आता दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून कोण निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांच्या विरुद्ध ठाकरेंचे शिलेदार आणि निष्ठावंत मानले जाणारे अनिल देसाई. आणि सकाळपासून अनिल देसाई हे या मतदारसंघातून आघाडीवर आहेत. पण दुपारी साडेबारा वाजेपर्यंतची जर आपण आकडेवारी पाहिली तर कुठेतरी अनिल देसाईंची जी मताधिक्याची आकडेवारी आहे ते अनिल देसाई हे जवळपास पंचवीस हजार मतांनी शेवाळेंच्या विरोधात आघाडीवर असल्याचं दिसतंय आणि महायुतीसाठी हे कुठेतरी टेन्शनची गोष्ट आहे की काय असं बोललं जात आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर पश्चिम वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघ. वायव्य मुंबईतून गजानन कीर्तिकर हे विद्यमान खासदार होते, पण गजानन कीर्तिकर जेव्हा शिंदे गटात गेले तेव्हा त्यांनी मात्र लोकसभा निवडणूक त्यांना लढवण्यासाठी उमेदवारी मिळाली नाही आणि मग शिंदे गटाकडून उमेदवार कोण असेल तर विद्यमान आमदार रवींद्र वायकर यांना ही उमेदवारीची माळ देण्यात आली. तर शिवसेना ठाकरे गटानं या उलट अमोल कीर्तिकर म्हणजे जे गजानन कीर्तिकरांचे चिरंजीव आहेत त्यांना उमेदवारी देऊ केली आणि त्यांच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला सुद्धा खूप आधीपासूनच सुरुवात केली. त्यामुळे अमोल कीर्तिकरांचं पारडं हे यंदा जड होतं अशी चर्चा होती आणि आपल्याला ते सुरुवातीच्या कलांमध्ये सुद्धा पाहायला मिळालं. आणि आताची जर अपडेट आपल्याला सांगायची झाली तर अमोल कीर्तिकर विरुद्ध रवींद्र वायकर यांच्यामध्ये कुठेतरी आता टफ फाईट होताना दिसतेय. उत्तर मुंबई मतदारसंघ उत्तर मुंबई मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण इथे थेट भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत आपल्याला गेल्या वेळेस पाहायला मिळाली होती आणि यंदाही आपल्याला तेच पाहायला मिळतंय, फक्त यंदा उमेदवार बदललेले आहेत. उत्तर मुंबईतून विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी ज्यांनी सर्वाधिक म्हणजे सात लाखांच्या मताधिक्यानं उर्मिला मातोंडकर या अभिनेत्रीचा पराभव केला होता. खरं तर त्यांचं तिकीट कापून भाजपनं पियुष गोयल जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि त्यांच्या विरुद्ध काँग्रेसनं मग भूषण पाटील यांना उमेदवारी देऊ केली. आणि इथे सकाळपासून पियुष गोयल यांची एक हाती कलांमध्ये आघाडी आपल्याला पाहायला मिळते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुपारी साडेबारा वाजता आपल्या हाती आलेल्या कलांनुसार पियुष गोयल यांनी सव्वा लाख मतांचं मताधिक्य पार पाडलेलं आहे. म्हणजे सव्वा लाख मतं ही पियुष गोयल यांना जास्तीची मिळालेली आहेत. त्यामुळे इथे कुठेतरी उत्तर मुंबई मतदारसंघाचा जो उमेदवार असेल तो महायुतीचाच असेल की काय अशी शंका आता वर्तवली जाते आणि कारण आकडे तेच सांगतायत, महायुतीचा म्हणजे भाजपचाच उमेदवार विजयी होईल अशी तिथली आताची परिस्थिती आहे. यानंतर महत्त्वाचा मतदारसंघ तो म्हणजे ईशान्य मुंबई मतदारसंघ, जिथून संजय दीना पाटील विरुद्ध मिहीर कोटेचा यांच्यात लढत होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विरुद्ध भाजप म्हणजे जे दोन हजार एकोणीस साली महायुती म्हणून निवडणुकीच्या रिंगणात एकत्र होते तेच आज ईशान्य मुंबई मतदारसंघात एकमेकांविरोधात उभे ठाकलेले दिसत आहेत. आणि ईशान्य मुंबई मतदारसंघात सुद्धा संजय दीना पाटील आणि मिहीर कोटेचा यांच्यात टफ फाईट होताना दिसते. म्हणजे दोघांमधलं मताधिक्य जर पाहायचं झालं तर मिहीर कोटेचा हे सध्या फक्त तीन हजार मतांनी आघाडीवर आहेत. आणि आपण जर दहा साडेदहा वाजेपर्यंतची आकडेवारी पाहिली तर त्यावेळेस कुठेतरी संजय दीना पाटलांनी सरशी केलेली होती. पण आता दुपारी साडेबारा वाजताची जी आकडेवारी आपल्या हाती आली आहे त्यानुसार साडेतीन हजार मतांचा जो मताधिक्याचा फरक आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय आणि इथे मिहीर कोटेचा यांनी आघाडी घेतलेली दिसते. त्यामुळे एकूणच काय मुंबईतले तीन मतदारसंघ जिथे थेट ठाकरे विरुद्ध शिंदे अशी लढत होते तिथे ठाकरेंचे उमेदवार हे आघाडीवर आहेत. दक्षिण मध्य मुंबई बद्दल बोलायचं झालं तर तिथे ठाकरे आणि शिंदेच्या उमेदवारामध्ये टफ फाईट आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मुंबईत नेमकी शिवसेना कुणाची, मुंबईकर कोणत्या शिवसेनेला कल देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. पुढच्या काही तासात आपल्याला निवडणुकीचा निकाल हा स्पष्ट होणार आहे. म्हणजे मतमोजणीचे कल आपल्या हाती येत आहेत, कारण मतमोजणीच्या सात फेऱ्या जवळपास पूर्ण झालेल्या आहेत आणि दुपारी साडेबारा वाजेपर्यंतची जर आकडेवारी आपण पाहिली तर मुंबईकरांनी कुठेतरी ठाकरेंच्याच बाजूनं कल दिलेला दिसतोय. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं काय ते कमेंट करून नक्की सांगा. मुंबई नेमकी कुणाची, मुंबईकर जनता कुणाच्या पारड्यात विजयी झेंडा देणार आहे आणि कुणाच्या उमेदवाराला विजयी करेल, आपली मतं काय ते फेसबुक आणि सकाळच्या युट्यूब चॅनलवर कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत राहा रणसंग्राम लोकसभेचा आणि सकाळच्या युट्यूब चॅनलवर सगळे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.